नमस्कार मित्रांनो, Investstocks Marathi आपलं स्वागत आहे. हा एक स्पेशल व्हिडिओ आपण या ठिकाणी रेकॉर्ड करत आहोत. या ठिकाणी आम्ही जो MGL मध्ये ट्रेड घेतलेला होता त्याबद्दलचं डिटेल माहिती तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. मला बऱ्याच लोकांकडनं विचारणा होत होते की तुम्ही कशा पद्धतीने MGL मध्ये ट्रेड केलेला होता, तर त्याचं सविस्तर आपण ट्रेड एक्सप्लेनेशन पाहूया. मित्रांनो, MGL जर का आपण वीकली चार्ट जर का पाहिला तर आपल्या असं लक्षात येईल की MGL मध्ये एक 2017 सालापासून एक जबरदस्त अशी मोठी कन्सोलिडेशन आपल्याला या ठिकाणी दिसते आहे आणि या कन्सोलिडेशनला एक मल्टी इयर ब्रेकआउट ज्याला आपण म्हणू शकतो तो अराउंड 1200 रुपयाच्या आसपास आलेला होता. वीकली चार्टवरती RSI देखील इथं कंटिन्युअसली 60च्या वरती स्ट्रेट डायरेक्शन अपसाईड मोमेंटम म्हणजे strong upside momentum, bullish momentum दाखवत होता. त्यामुळं MGL कडे आम्ही बऱ्याच दिवसांपासून लक्ष ठेवून होतो. त्याचसोबत जर का आपण MGL चा डेली चार्ट जर का पाहिला तर डेली चार्टवरती आपल्याला 1280 रुपयाला एक हॉरिझॉन्टल रेझिस्टन्स एरिया दिसत होता. त्यामुळं आमच्या असं लक्षात आलेलं होतं की जर का 1280 रुपयाची लेवल MGL नी अपसाईडला ब्रेकआउट दिली तर आपल्याला पुढच्या 3 ते 4 दिवसांमध्ये साधारणपणे 100 रुपयापर्यंत का होईना एक मोमेंटम आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्यामुळं आम्ही MGL वरती कंटिन्युअसली मॉनिटर करत होतो, MGL वरती लक्ष ठेवून होतो आणि त्याचसोबत डेली चार्टवरती आम्हाला एक हिडन पॉझिटिव्ह डायव्हर्जन्स या ठिकाणी दिसलेला आहे. आता या ठिकाणी मी मार्किंग केलंय, साधारणपणे या ठिकाणी प्राइसने एक हायर लो फॉर्म केलेला आहे, परंतु खालती जर का आपण RSI पाहिला तर RSI मध्ये या ठिकाणी आपल्याला एक लोअर लोचं फॉर्मेशन दिसतंय. या सर्व सिनारिओला हिडन पॉझिटिव्ह डायव्हर्जन्स असं म्हटलं जातं. तर साधारणपणे 11 जानेवारीला MGL मध्ये अपसाईड मोमेंटम आला, या ठिकाणी हिडन पॉझिटिव्ह डायव्हर्जन्स क्रिएट झाला. 12 जानेवारीपासून या ठिकाणी अपॉर्च्युनिटी क्रिएट व्हायला सुरुवात झाली होती, परंतु 1280 जी आपली हॉरिझॉन्टल लेवल होती, रेझिस्टन्स लेवल, त्याला ब्रेकआउट 18 जानेवारीला आलेला होता. तर आम्ही 18 जानेवारीच्या दिवशी या ठिकाणी MGL मध्ये 1300च्या कॉल ऑप्शन मध्ये बाईंग करण्याचा डिसिजन घेतला आणि जसं त्या ठिकाणी अपसाईड मोमेंटम आला, 1300ची लेवल प्राइसनी क्रॉस केली आणि 1320 1330 पर्यंत अपसाईड मोमेंटम आला, त्यावेळेस आम्ही 1300च्या कॉल ऑप्शन मध्ये प्रॉफिट बुक करून आम्ही 1400च्या कॉल ऑप्शन मध्ये शिफ्ट झालो, कारण की हा एक मल्टी इयर ब्रेकआउट आहे आणि आमचं एक्सपेक्टेशन आहे की येणाऱ्या काळामध्ये हा 1500च्या लेवल्स देखील गाठू शकतो. आता अर्थात या दिवशी म्हणावं तितका ब्रेकआउट मोठा आला नाही, डिसायसिव्ह ब्रेकआउट आला नाही. जर का हा डिसायसिव्ह ब्रेकआउट जर का आला असता, म्हणजे आणखी जास्त मोमेंटम जर का आला असता, तर एका दिवसामध्ये साठी 100 ते 150 रुपयापर्यंत देखील मजल मारताना आपल्याला दिसू शकलं असतं. परंतु 18 तारखेला आणि 19 जानेवारीला या ठिकाणी MGL मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ब्रेकआउट आला आणि बऱ्यापैकी या ठिकाणी आम्हाला ऑप्शन्समध्ये पैसे जनरेट झालेले आहेत. तर साधारणपणे आमच्या इन्व्हेस्टॉक्स ट्रेडर हेल्पिंग टूलमध्ये देखील या ठिकाणी 18 जानेवारीला आम्हाला या ठिकाणी बाईंग सिग्नल जनरेट झालेला होता. साधारणपणे सकाळी 10च्या सुमारास 1270 रुपयाला या ठिकाणी बाईंग सिग्नल जनरेट झालेला होता. तर या ओव्हरऑल हेल्पिंग टूलच्या मदतीनं आणि डेली आणि वीकली चार्टच्या अभ्यासानुसार आम्ही या ठिकाणी MGL मध्ये 1300च्या कॉल ऑप्शन मध्ये आणि 1400च्या कॉल ऑप्शन मध्ये पोझिशन्स घेतलेल्या होत्या आणि एक ॲग्रिगेट प्रॉफिट जो आहे हा आमच्या धन ब्रोकिंग आणि अँजल ब्रोकिंग या सर्व अकाउंटचा मिळून ॲग्रिगेट प्रॉफिट जो आहे MGL मध्ये हा आम्हाला 30 लाख रुपयांचा झालेला आहे. या ठिकाणी मी स्नॅप्स देखील कनेक्ट केलेले आहेत. आता हे आमच्या अँजल ब्रोकिंगचे अकाउंट्स आहेत. अँजल ब्रोकिंगचे आमचे दोन अकाउंट आहेत. तर त्यातल्या एका अकाउंटमध्ये आम्ही 40 लॉटमध्ये बाईंग केलेलं होतं. ॲव्हरेज बाईंग जे झालं होतं आमचं ते 21 रुपयाला झालेलं होतं आणि नेक्स्ट डेला जो आमचा सेलिंग प्राइस झालेला आहे ते 53 रुपयाला झालेलं आहे. म्हणजे या अकाउंटला आम्ही 10,35,000 बुक केले. त्यासोबत दुसरं जे अकाउंट होतं अँजलचं, त्याच्यामध्ये आम्ही 45 लॉटमध्ये बाईंग केलं होतं. ॲव्हरेज बाईंग आमचं इथं 18 रुपये 57 पैसे झालेलं होतं आणि सेलिंग आम्ही 49 रुपये या ठिकाणी केलेलं आहे. त्यासोबत आम्ही धन ब्रोकिंग देखील ट्रेड केलेला होता. तर धन ब्रोकिंगच्या अकाउंट देखील तुम्हाला या ठिकाणी लक्षात येईल, 1300च्या कॉल ऑप्शन मध्ये आम्ही साधारणपणे 21 रुपये 89 पैसे आमचं ॲव्हरेज बाईंग झालेलं होतं आणि ॲव्हरेज सेलिंग जे झालेले ते 49 रुपये 81 पैसे, म्हणजे ऑलमोस्ट या ठिकाणी डबलीपेक्षा जास्त पैसे या ठिकाणी जनरेट झालेले आहेत. त्यासोबत 1400च्या कॉल ऑप्शन देखील या ठिकाणी आम्ही 4 रुपये 38 पैसे आमचं ॲव्हरेज बाईंग झालेलं आहे आणि ॲव्हरेज सेल्स जो झालेला आहे तो 12 रुपये झालेला आहे. म्हणजे या ठिकाणी 1:3 रेशो देखील या ठिकाणी मिळालेला आहे. तर अशा पद्धतीने पोझिशन आम्ही मॅनेज केलेल्या होत्या आणि एक प्रॉपर रिस्क कॅल्क्युलेट करून हा ट्रेड आम्ही घेतलेला होता आणि हे प्रॉपरली पोझिशन्स मॅनेज करू शकल्यामुळे आणि BTST मध्ये हे ट्रेड घेतल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आम्हाला प्रॉफिट मिळालेला आहे. तर मित्रांनो, मी आशा करतो की या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला प्रॉपरली एक्सप्लेन करू शकलेलो आहे की हा ट्रेड आम्ही कशा बेसिसवरती घेतला होता, कुठल्या अनालाइज केला होता आम्ही कशा पद्धतीने आणि हा ट्रेड केला होता. तर जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.